नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, लोकशाहीमध्ये, डेमोक्रेसीमध्ये उपोषण करणं, सरकारच्या विरोधात आवाज उठवणं, आंदोलनं करणं किंवा आपल्या मागण्यांसाठी रास्ता रोको करणं किंवा भाषणं करणं, रॅल्या करणं, गावोगावी फिरून लोकांना जागृत करणं, हे सगळे अधिकार लोकशाहीने प्रत्येक नागरिकाला दिलेले, समाजाला दिलेले. म्हणून आपण अगदी खालच्या भाषेत, अश्लील भाषेत कुठल्या तरी नेत्याला टार्गेट करायचं, त्याच्या जातीवर घाणघाण शिव्या द्यायच्या, विनाकारण द्यायच्या, काही कारण नसताना द्यायच्या. खरं तर आपल्याला आज या विषयावर बोलायचं आहे की आपण एक सातत्याने सात आठ दहा महिन्यापासून महाराष्ट्र मराठा आणि ओबीसी जातीमध्ये अक्षरशः एक लढाई चालली की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि मग त्याच्यातून खरं तर या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ना ओबीसी आहेत न मराठा आहेत, ते तर एक अल्पसंख्याक म्हणजे अगदी बोटावर मोजण्याजोगी लोक असलेली ब्राह्मण समाजामध्ये त्यांनी जन्म घेतला. खरं तर त्यांनी ब्राह्मण समाजामध्ये जन्म घेऊन चूक केली का असाही कदाचित आपल्याला प्रश्न पडतो. रोज उठून एखाद्या बुद्धिवान माणसाला, टॅलेंट माणसाला एखाद्या गावठी माणसाने शिव्या द्यायच्या आणि या गावठी माणसाने लोकांमध्ये लेकरं लेकरं करायचं, मी गरिबांची लढाई लढतोय म्हणायचं, मी समाजाची लढाई म्हणायचं. ठीक आहे, तुम्हाला समाजाची लढाई लढायची आहे, तुमच्या समाजाला आरक्षण मिळवून द्यायचे, तुमच्या लेकरांना आरक्षण मिळवायचे, म्हणून तुम्ही कोणाला तरी तुम त्याच्या आई बहिणीवर शिव्या देणं, सातत्याने त्याच्या जातीवर हल्ला करणं, ही गोष्ट कुठल्याही लोकशाहीत, कुठल्याही डेमोक्रेसीत लिहिलेली नाही आहे. आपण सातत्याने एखाद्या व्यक्तीचा तिरस्कार, द्वेष करून सातत्याने त्याला टार्गेट करतोय.
बरं, ती व्यक्ती तुमचं नाव पण घेत नाही, तुम्हाला कुठला विरोध नाही, तुमचे आंदोलनं चालू, तुमचे उपोषणं चालू, तुमचे भाषणं चालू, तुमच्या रॅल्या चालू, सगळी दुनिया चालू आणि तुम्ही बाकी उठसूट देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालायच्या. देवेंद्र फडणवीस एक संवैधानिक पदावर आहे, ते या महाराष्ट्रामध्ये मोठ्या मताधिक्याने त्यांच्या मतदारसंघात निवडून येतात. राज्याचे माजी मुख्यमंत्री आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून पण ते काम पाहतात ते आज. आणि काही त्यांनी कुठेही स्वतःच्या असं काही मत त्यांनी काही प्रदर्शित केलं नाही किंवा कुठं असं म्हटलं नाही की जरांगे हे जे काही करतात ते चुकीचं करतात की हे करतात की ते करतात. ते सरकारमध्ये तुम्हाला आंदोलनं करायचे, मागायचे, जे काय असेल ते सरकार पाहिल. पण यांचे येऊन जाऊन फक्त देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालायच्या आणि यांनी कोणावर टीका करायची, कोणालाही काही बोलायचं, किती खालच्या भाषेत बोलायचं. आणि ते बाकी मराठी पत्रकार, मराठी चाटुकार, हे जे काही चाय बिस्किट पत्रकार म्हणा किंवा ही ज बायस मीडिया आहे मराठी, यांनी शब्द न शब्द अक्षरशः थुंकी यांनी चाटल्यासारखं ते जरांगेंचं शिव्या गुऱ्हाळ जसंच तसं लोकांना दाखवायचं आणि त्याच्यावर टी आर पी मिळवायची, पैसे मिळवायचे, अशी परिस्थिती आहे. जरांगेंना कुणी काही टीका करायची नाही, ते त्यांना आवडत नाही. बाकी जरांगेंनी बाकी कोणाची आई माई काढायची, कोणालाही म्हणायचं तू गु खा, तू हे कर, तुझ्या पाहतो, तू कसा हे करतो, काय त्या तोंडात येईल ते बोलायचं. बाकी जरांगेंवर बोलल्यावर जरांगेंची एकदम आग बबुला होतात आणि जरांगे काही बोलू लागतात. मग याचा टिन्ना, त्याचा चिन्ना मिन्ना, काय त्यांना शब्द येतील ते बोलतात. म्हणजे जरांगेंनी काही अगदी लोकांना, लोकांच्या आया बहिणींना शिव्या देण्याचा परवाना काढलाय काय? का लायसन दिलंय जरांगेंना? का जरांगेंनी कोणालाही कोणाची आईमाई काढायची? आरक्षण एका बाजूला, तुमचे लेकरं एका बाजूला, मराठा समाजाचं आरक्षण मुद्दा वेगळा, की तुम्ही उठसूट फक्त लोकांच्या आयाबाईंना काढायच्या, लोकांना अगदी घाणेपर्यंत न्यायचं. बघा जरांगे काय म्हणतात ते.
कवर थुके खा थुकासाठी तो म्हणा लोकांचा भांडवळ्या हा, माझ्या नादावर नको पडू. हा, तू किती पैसेवाला आहे आणि तू किती करप्टेड आहे, मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा. हा.
अख्खे राख लागन हा, तुला गवऱ्या सुद्धा नाही खातायच्या शेणान थापिलेल्या. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा तू. हो, मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी अवलाद येतोय म्हणा. तू माझ्या नादी लागू नको. तू कोणी तू तुपल्या अवकातीत राह. देवेंद्र फडणवीसच्या पायाचा ठेव, नाही तर त्याचा गुख आहे. हा, माझ्या नादी नको लागू तू. हा, मी तुला म्हणतो का काही? तुला काय का मी तोंडावर नाव घेतलं का? तू लाड कोण आहे काय आहे? मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत आहे? उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे, मोठ्या लोक आहेत म्हणून. पण तुम्ही नीच नालायक नाही घालात. हा, तू आम्ही म्हणलो का तुला तू असं का मागू? तू तू त्याच्या पायाचा ठेव, थुकाचा ठेव, त्याचा गु खाजाय उची कर रोज मुठभर. आम्हाला काय देणं घेणं नाही ना. आमच्या गोरगरीब मराठा ढवळाढवळ करू नको. तुला माघात पडन ते लाड्या का कोण आहे तू. हा, लाडे आणि गुलाबे जमत नाही मायापाशी. हा, असले झिंगूर झांगूर लय येते लय जाते. हा, तू मला तसल्या मला म्हणजे मला डोकं गरम करायचं काम नाही करायचं. तू तुपल्या अवकाशात राहायचं. मी तुला बोललो नाही, तुपल्या कुटुंबाला नाही. हा, तुपला बाप कुठं असतो, तू कुठं असतो, तू कुठं असते, तुपल्या कुटुंब कुठं असतं मी काढत नाही, कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्या नेत्याचा. पण तू जर रोग झाले आणि कुठं काय झाले, मला डीडी झाला आणि काय बोचा झाला कोणता सांगत जातो नको मला तू. हा, तू माया नादी लागू नको, तुला मी सरळ सांगतो. तू देवेंद्र फडणवीस संग मोठा होय, मंत्री होय, आमदार होय, तुला शुभेच्छा आहेत आमच्या. हा, तू त्याचा रोज गु खाताय तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुपल्या.
तेव्हा जरांगे पाटलांचं हे तोंड, गटार तोंड आता कुठंतरी बंद करण्याची वेळ आलेली आहे. वाईट परिस्थिती आहे. मराठा समाजाने पण अशा पद्धतीचं हे पायंडा आणि जरांगे लेकरांना आरक्षण दे मिळवून देणार, हे करणार, ते करणार आणि हे शिकवणार, लोकांच्या आया बहिणींना शिव्या द्यायला शिकवणार जरांगे. काय कुठं नेऊन ठेवलाय समाज, कुठं महाराष्ट्राची संस्कृती राहिली? आणि ज्यांनी कोणी या मराठा समाजाला काहीच दिलं नाही त्यांच्या बाबतीत भ्रशब्द काढायचा नाही, त्यांना साधं विचारायचं सुद्धा नाही की तुम्ही सर्व पक्षीय मिटिंगला का गेले नाही. यांनी म्हणत नाही तुम्ही देऊन टाका. खिरापत आहे का ती, का वाटायची आहे? चला फडणवीसच्या हातात आहे खिरापतीचा टोकरी आणि खिरापत फडणवीस वाटतात आहे की फडणवीस काय या राज्याचे मालक आहे? फडणवीस या राज्याचे सर्वे सर्व आहेत की ते तुम्हाला देत नाही? तेव्हा अशा पद्धतीचं फक्त एका माणसाला टार्गेट करायचं, एका पक्षाला टार्गेट करायचं, त्याची सुपारी घ्यायची आणि मग याचा राग येणार नाही. भारतीय जनता पार्टीचे आमदार काय ते काय गप्प बसतील? रोज उठून तुम्ही कारण नसताना त्यांना शिव्या घालणार, त्यांची आई बहीण काढणार आणि मग त्यांनी फक्त तुमचं ऐकून घ्यायचं. तुम्हाला दहा टक्क्याचा रिझर्वेशन दिलं, तुमचे सगळे गुन्हे माफ केले, तुम्ही सगळं तुम्हाला सगळा पोलिसांचा ताफा, तुम्हाला सगळ्या मुभा, तुम्हाला शिव्या देण्याच्या मुभा, आणि तरी तुम्ही फडणवीस फडणवीस बोलून आणि रोज फडणवीसला शिव्या देतात ते. मग भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी काही गप्प बसायचं, पाहायचंच नाही की आपल्या वरिष्ठ नेत्याला, एका बुद्धिमान नेत्याला, का जो माणूस कधी कोणाला वाईट बोलत नाही, या अशा माणसाला हा गावठी माणूस काहीही बोलतो, रोज शिव्या देतो आणि समाज पण खुशाल, काही कथित लोक टाळ्या वाजवतात. शरद पवारांना एखादी शिवी देऊन बघा बरं, तुमचेच लोक तुमचं थोबाड जोडतील. जरा एकनाथ शिंदेंना शिव्या द्या, अजित पवारांना त्यांची आईमाई काढा बरं, तुमची काय अवस्था होते. मग फक्त एखाद्या कमी संख्या असलेल्या जातीच्या लोकांना त्याची आईबाईन काढायची, कारण तो समाज कमी आहे, त्याच्या जातीवर बोलायचं, ही कोणतं कोणतं कोणती संस्कृती आहे? हे महाराष्ट्राचा आदर्श, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श जग घेतं आणि आपली बाकी गटार रोज उठून काहीतरी बोलायचं. अरे मग लोक लोकांनी तुम्हाला प्रश्न विचारल्यावर त्यांची आई माई काढायची, त्यांनाही सांगायचं, त्यांना दादागिरी करायची, याव करूंगा मैं क्याव करूंगा, माझ्या नादी लागू नको. काय करणार आहे बाबा? लोकांची घरं जाळणार आहे, आमदारांची घरं जाळणार आहे. ज्यांनी तुमच्यावर लोकशाही मार्गाने टीका केली ती तुम्हाला चालत नाही, तुम्ही बाकी कोणाची आईमाई काढली ते बाकी लोकांनी ऐकून घ्यायचं आणि तुमच्यावर साधी एक उत्तर म्हणून अगदी शालीन भाषेत तुमच्यावर टीका केली तर तुम्हाला इतका राग येतो. तुम्ही त्यांना रोज घालून पाडून बोलतात, जे काय बोलतात महाराष्ट्रातल्या लोकांना अक्षरशः कान पिकले. ही सगळी गोष्ट आहे. मराठा समाजाला आरक्षण, अरे बाबा शंभर टक्के घ्या एकदाच, पण ह्या शिव्या काय, लोकांना जगू द्या. लोक रोज उठून ह्या शिव्या ऐकण्यापासून आता कंटाळलेले. काय राज्य सरकारला एकदाच द्यायचं यांना तर देऊन टाका, पण या घाणेरड्या शिव्या लेकर बाळ कोणाचे दुसऱ्याचे असतील, मराठा समाजाचे असतील तर दुसऱ्या जातीचे, त्यांनाही असं वाटतं की या रोज शिव्या का ऐकायच्या आपण टीव्हीवर, ही गटार का आपण ऐकून घ्यायची. मग तेच आमदार प्रसाद लाड बोलले की रोज तुमचं का आम्ही ऐकायचं, तुम्ही फक्त फडणवीसला शिव्या देणार, त्यांचा द्वेष करणार, तुम्हाला फक्त फडणवीस फडणवीस रोग झालाय, एवढंच बोलले ते. काय बोलले बघा.
मराठा आरक्षण या विषयावरनं ज्या पद्धतीमध्ये जरांगे पाटील साहेब देवेंद्रजींचा नाव घेऊन द्वेष करतायत, मला असं वाटतं की जरांगे पाटील साहेबांना डी डी नावाचा रोग झाला आहे. हा डी डी नावाचा रोग हा त्यांना पसरवून टाकलेला आहे. देवेंद्र द्वेष हा फक्त करायचा, परंतु ज्या राज्याच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी साठ वर्षात जे होऊ शकलं नाही ते दोन हजार सतरा अठरा साली मराठा आरक्षण दिलं. मराठांच्या मुलांचा विकास व्हावा म्हणून शैक्षणिक पद्धतीमध्ये बदल केला, फॉरेनला मुलं शिकावी जावी म्हणून त्याच्यासाठी प्रयत्न केला, मराठ्यांच्या मुलांना नोकऱ्या मिळाव्या म्हणून आरक्षणाचा भाग केला आणि असे अनेक उपक्रम केल्यानंतर देखील जे कोणाच्या छत्रछायेखाली जात आहेत आणि कोणाच्या छत्रीखालून हा द्वेष करतायत हा खरा तर संशोधनाचा विषय आहे. मला वाटतं की ज्या छत्रीखाली जाऊन जरांगे पाटील देवेंद्रजींवरती आणि भारतीय जनता पार्टीचा द्वेष करतायत हे योग्य नाही.
याला शिव्या दे, त्याला शिव्या दे, त्याची आई माई काढ, बाकी काही उद्योग फक्त जरांगेंना राहिला नाही. मग प्रवीण दरेकरांनी तेच सांगितलं
शंभर टक्के मला सांगा, जरांगे आंदोलनापासून आजपर्यंत पवार साहेबांवर काय बोलले? पवार साहेबांची भूमिका काय विचारलं? परवाच्या बैठकीला का आले नाहीत विचारलं? मुख्यमंत्री असताना पवार साहेबांनी काहीच केलं नाही यावर एखादा चकार शब्द काढला? पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आली, त्याने काय भूमिका निभावली एक प्रश्न विचारला? उद्धव ठाकरे साहेबांचं अडीच वर्ष सरकार होतं, अडीच वर्षात सगळे शांत होतं, त्यावेळेला एक प्रश्न त्यांना विचारला का? उद्धव ठाकरेंनी मराठा समाजाच्या नेत्यांना काय वागणूक दिली हे कधी त्यांनी पाहिलं का? काँग्रेस नेते नरोवा कुंजरोवा भूमिका घेत आहेत, त्यांची भूमिका काय हे कधी त्यांना विचारलं का? आणि मग सरकार तर तीन पक्षाचंच आहे, सरकार म्हणून एखादी गोष्ट विचारली आम्ही समजू शकतो. देवेंद्र फडणवीसने काय घोड्या मारले तुमचं की देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस? मला वाटतं हे योग्य नाही आहे. ते शांत बसतात, ते राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांचा शांतता बसणं, शांततेची भूमिका, त्यांचा संयम ही देवेंद्र फडणवीसांची दुर्बलता आपण समजू नका. महाराष्ट्रातला मराठा समाज त्या ठिकाणी देवेंद्रजींच्या मागे उभा आहे हे त्यांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे.
की तुम्ही आमच्या नेत्यावर रोज उठून शिव्या देणार, आम्हाला शिव्या देणार, ज्यांनी तुमच्यासाठी काहीच केलं नाही त्यांना साधा प्रश्न विचारणार नाही, आणि याला पाडायचं त्याला पाडायचं, मग सगळेच एकदाच राष्ट्रवादीने किंवा शरद पवारांनी जरांगेंना एकदा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित करावा. यायचं क्षमता आहे, उभं राहायचं, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवायच्या. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री तुम्हाला एवढं समर्थन आहे, तुम्ही आता दहा दहा लाख वीस वीस सेकंद कोटीचे मोर्चे तुमचे निघतात. खरं तर जरांगेंनी या राज्याचं मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
काय कोणाचं बिघाडणार आहे? आणि जरांगेंना घरं पेटवायची असेल गरिबांचे तर ती पेटवा, होऊ द्या एकदाच. काय तुम्हाला महाराष्ट्रामध्ये काय वाटोळं घालायचं ते घाला. तुमची इच्छा आहे महाराष्ट्र पेटवायचा, शांतता तुम्हाला महाराष्ट्रामध्ये ठेवायची नाही, जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, लोक एकमेकांच्या अंगावर गेले पाहिजे, एकमेकांचे खून झाले पाहिजे, अशीच जरांगेंची इच्छा दिसते. एकंदरीत पाहता जरांगेंना फक्त देश महाराष्ट्र अस्थिर करायचा आहे, जाती जातीत भांडणं लावायचे, याच्या पलीकडे जरांगेंचा आता काही कार्यक्रम राहिला नाही. आणि देवेंद्र फडणवीसांना सातत्याने ज्या शिव्या चालू आहे अक्षरशः त्याचा कडाडून निषेध लोकांनी केला पाहिजे. हा काय धंदा आहे रोज, हा काय प्रकार आहे? काही कारण नसताना देवेंद्र फडणवीसांनी तुमच्याबद्दलचं कुठं वक्तव्य केलंय का? सरकार आहे, सरकारच्या बाबतीत तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. तुम्ही वैयक्तिक पातळीवर देवेंद्र फडणवीसांना रोज शिव्या घालतात आहे, काय संबंध आहे? एकनाथ शिंदेना द्या शिव्या, अजित पवारांना दोन शिव्या देऊन पहा, पण काही नाही. तुम्हाला प्रकाश झोतात यायचं, कारण देवेंद्र फडणवीसांना शिव्या दिल्या म्हणजे तुमची प्रसिद्धी वाढते, इतकाच प्रकार झालेला आहे. आणि मराठी माध्यमांना जे वावडे देवेंद्र फडणवीसांचं, त्यांना टी आर पी मिळते. मग याची जीभ घसरली, त्याची जीभ घसरली, अरे शिव्या देतोय तो, आई माई काढतोय लोकांची, आणि यांनी माणसं जीभ घसरली आणि जशाच्या तशा शिव्या लोकांना दाखवायच्या. लोकांच्या घरामध्ये लेकरबाळ असतात, छोटे छोटे मुलं असतात, की जरांगेच्या शिव्या शिकायच्या काय लोकांनी? जरा याच्यावर आवर घातला पाहिजे. मराठा समाजाला काय द्यायचं ते द्या, कोणाचं काही म्हणणं नाहीये, पण या शिव्या लोकांनी का ऐकायच्या? काही लोकांना सगळं काही मराठा समाजाला एकदाच देऊन टाका आणि मोकळं व्हा. या राज्यात खरं तर मराठा समाजच त्यांना असं वाटतं की राहायला पाहिजे, गोरगरीब कशाला राहायला पाहिजे, अशी परिस्थिती निर्माण झाली आज. कोणी कोणा कोणाच्या बद्दल बोलायचंच नाही आणि लोकशाही लोकशाही म्हणून मिरवणारे हे सगळे ढोंगी राजकीय नेते, तेव्हा यांना यांच्यावर टीका चालत नाही. दुसऱ्यांनी बाकी टीका केली का त्यांना आईवर शिव्या द्यायच्या, बहिणीवर शिव्या द्यायच्या, अशी परिस्थिती महाराष्ट्रात झालेली आहे. अस्थिरतेकडे महाराष्ट्र चाललेला आहे. हे लोकांनी वेळीच लक्षात घेऊन याच्यावर काहीतरी पर्याय शोधला पाहिजे, इतकीच आपली विनंती राहील, मागणी राहील. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.